वीस रुपयाची साडी दोन कोटीची गाडीच वागाय दोन कोटीची गाडी आहे हे गरीबाची निशाणी आहे मित्र हो। तुमचा प्रत्येक सफाईचा ठेकेदार तुमच्या जवळचा जवळचा स्ट्रीट लाईटवालाही जवळचा चारही पण हात मारणं सुरू आहे आम्हाला सांगतोय ओके घेतले म्हणून अभे तू किती ओके ते तर पाय पाहिले मित्र आम्ही पाहतोय का चौफेर आता बॅनर जर तुम्ही पाहिले ना दलित मुस्लिम बांधवामध्ये जे बॅनर लावले ना भाऊ त्या बॅनर मध्ये भाजपाच्या कोणत्याही नेत्याचा फोटो नाही आणि हिंदू शरणी बडनेरातून <प्रा> गायब आहे तेरच नाही म्हणजे मनात आम्ही पाहतोय असते लोक एवढे मॅप नाही आहे तू समजत एवढे मॅट नाही आहे लक्षात घे या वेळेने तुला वाटत हे पागल असल तर पैसे घेऊन गपकनी दिल्या शिवाय आता आमचे दादांनीच बागीन म्हटलेलं आहे तर मी त्यांची बहीणच आहे कारण मी दादा म्हणूनच त्यांचा उल्लेख करते आणि या मतदारसंघामध्ये दिसण्याचं आणि नाही दिसण्याची एवढी काळजी माझ्या भावाला आहे जर शोधाच्या असन तर तुम्ही शोधून घ्या अचलपूर परतवाडा करसगाव सिरसगाव घाटलाडकी चांदूर बाजार अचलपूरमध्ये परतवाडामध्ये आणि रवीजींची एवढी काळजी एवढा प्रेम आहे त्याच्याबद्दल माझ्या दादाचा खूप खूप धन्यवाद आरोप केला आहे की ज्या पद्धतीने खल्लार येथे जो हल्ला तुमच्यावरती करण्यात आलेला होता हे एक षडयंत्र होतं आणि हे जाणीवपूर्वक करण्यात आलं असं त्यांचा आरोप षडयंत्र होताच प्लॅनिंग होतीच म्हणून हातात चाकू होते म्हणून हातात ब्लेड होते म्हणून हातात दंडे होते या षडयंत्रच रचल्या ले गेलेला होता आता हा कोणाचे तालुका अध्यक्षाचं गाव आहे त्याप्रमाणे त्यांनी प्लॅन केलं होतं आणि ते करण्यात आलं आणि बाहेरचे जे जिल्ह्यातले बाहेरचे लोक आहे जे पार्सल आहे त्यांना एवढी आमच्या जिल्ह्याची सूनची काळजी करण्याची गरज नाही या जिल्ह्यातले जोडे माझे भाऊ आणि धीर आणि सासरवाडी आहे ती माझी काळजी चांगल्या पद्धतीने करतात प्रश्न भाऊ म्हणतात की नवनीत राणा यांच्याकडून संविधानात जातो कोण म्हणते आमच्या सभेमध्ये आमचे बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला संविधान आम्ही डोक्यावर घेऊन त्याच्यासाठी लढतो आहे बाबासाहेब आंबेडकरांनी इमानदारी शिकवली आहे दादामध्ये कुठे इमानदारी आहे त्यांना विचारून घ्या तीन तीन ज्या ताटात खातात त्या ताटात छिद्र पाडतात आमच्या बाबासाहेबांनी शिकवला आहे संघर्ष करा आणि इमानदारीने पुढे चला